तालुक्याचं कुशल नेतृत्व, सर्वसामान्यांच्या समस्यांना धावून जाणारे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई यांचा 50वा वाढदिवस तालुक्यासह शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. प्रारंभी जिल्हा परिषद शाळेत अंगुलीमाल सरपाते यांनी सुभाषराव देसाईंच्या वाढदिवसानिमित्तानं पॅड व पेनचे वाटप केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीनं सुभाषराव देसाईंचा सत्कार केला, तर आमदार संपर्क कार्यालयात त्यांचा भव्य केक कापून, पेढे वाटून सत्कार करण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख नितीन उर्फ बंटी कदम, ॲडव्होकेट GN Dakhore, advocate Raj Bhalerao, Marutima Bakhal, Senaji Mate, Laxman Warkad, Mauli Bansode, Mahadji Desai, Gitaram Desai, Gopal Bobde, Sudarshan Dhone, Raju Desai, Gangadhar Bokare, Angulimal Sarpate, Ramesh Suryavanshi, Devanand Suryavanshi, Nandkumar Dakhore, Gangaram Wanje, Limbaji Anna Bhosale, Uttamrao Dhone, Sharad Kadam, Vishal Bhosale, Gajanan Kadam, Damodar Wake, Jnana Avargand, Datta Chavan, Namdev Suryavanshi, Parmeshwar Lendge, Vishwanath Puri, Govind Mehendale, Chandu Adbal सह आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर कौलगाव, चुडावा, हिवरा, वाई येथेही त्यांना त्यांना वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. तर याच कार्यक्रमात पंढरपूर येथे दरवर्षी कुस्ती स्पर्धा असते. या स्पर्धेत धनगर टाकळी येथील 70 वर्षीय पैलवान सखाराम मामा नजान यांनी 70 वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक पटवल्याबद्दल त्यांचाही येथे सत्कार करण्यात आला. वरील सर्वांचे तालुका अध्यक्ष सुभाष देसाई यांनी आभार व्यक्त करत आगामी जिप जिल्हा परिषदसह नगर परिषदच्या सर्व जागा जिंकणारच असा संकल्प केला.
आज वाढदिवस एक अशा व्यक्तिमत्वाचा आहे की आत्ताच बकाल मामानं सांगितलं, तसेच जिलेन डाकोरे साहेबांनी सांगितलं की सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारं आणि राजकारण असो किंवा सामाजिक कारण असो किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये आपला सहभाग हिरिरीने, उत्साहाने पार पाडणारे असं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाला त्यांचा सन्मान देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्या अनुषंगानं आम्ही त्यांचा वाढदिवस आज ते साजरा करण्याचा एक मानस ठेवला होता आणि त्यांना यापुढे चांगलं सामाजिक तसेच त्यांचं आरोग्य आणि त्यांची उत्तरोत्तर अशी प्रगती व्हावं आणि येणारी लोकसभा, येणारी जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जी काही निवडणुका असतील त्या त्यांना या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला भरभरून यश मिळेल ही आम्ही अशी या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्याकडे अपेक्षाही ठेवतो आणि या वाढदिवसाच्या आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
आपल्या तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा किंवा शहराचा जरी आपला अध्यक्ष असेल, त्यांचं जे आहे ते आपण सत्कार करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण आपल्यापासूनच सर्व जनता स्फूर्ती घेते. तेव्हा 50 वर्षे पूर्ण झाले त्यांना आणि 51व्या वर्षामध्ये त्यांनी जे पदार्पण केलं, त्यांचं सुख समृद्धी भरभराटी आणि राजकारणात याच्यापेक्षा जास्त प्रगती हो आणि जास्तीत जास्त जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणता येतील हा डोळ्यासमोर उद्देश ठेवून आजच आपण सगळेजण शपथ घेऊ की आजपासून आपल्याला कामाला लागायला लागेल, कारण आता फार थोडे दिवस राहिलेले आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे काही फार मोठा लांबचा काळ नाही आणि शत्रूला आपण कधीही कमी समजू नका आणि शत्रूला कमी समजलं तर आपण कुठेतरी गफलतीत पडतो. त्याच्यामुळं आपण आपल्या आजपासून या तालुका अध्यक्षाच्या वाढदिवसापासून आपण एक असा संकल्प करू आणि आपण आपल्या पुढच्या भविष्यातील त्यांना शुभेच्छा देऊ आणि आपल्या पुढच्या कामाला जे ते आपण आधी तन मनान धनानं लागू, एवढं बोलून माझे दोन शब्द.
दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशाप्रमाणे त्यांना खूप मोठा वैभव आहे आणि खरंच आपल्या तालुक्याला असा तालुका अध्यक्ष लाभणं एक आपलं नशीबच म्हणावं लागेल. रात्री बेरात्री कधीही फोन करा, त्यांचा फोन चालू असतो आणि आणि कुठल्याही प्रकरणावर मार्ग काढण्यासाठी त्यांची तीव्र इच्छा असते. मग कुठल्याही प्रकरण असो, तहसील असो, पंचायत समिती असो, पोलीस स्टेशन असो, सार्वजनिक त्यांचं काही असो, मी त्यांच्याबरोबर एक दिवस होतो तर खरंच त्यांना रात्री 2 वाजता फोन आला तर त्यांनी फोन रिसिव्ह केला आणि काय प्रकरण आहे म्हणून सांगितलं. अशा प्रकरणामध्ये सहभाग घेऊन आणि जनसामान्याची कुठलंही संकट आलं तरी त्याच्यावर निर्णय घेणारा खरंच आपल्याला कौतुकास्पद असा तालुका लाभलेला आहे. आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण आताच आमचे वकील साहेब म्हणले की बाबा जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका कशा येतात, आपण सगळी कार्यकर्त्याची टीम त्यांच्या पाठीशी आहोत. येणाऱ्या काही दिवसामध्ये खरंच आपल्या मित्रमंडळाचे काही माणसं आपल्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, नगरपालिकेला आपण कब्जात घेऊन तिथं दाखवून देऊ, एवढीच मी त्यांना जन्मदिवसाची शुभेच्छा देतो आणि माझे दोन
मंडळाच्या कार्यालयामध्ये जो माझा आज वाढदिवसानिमित्तानं सगळ्यांनी सत्कार केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
आपल्याकडून सगळ्या कार्यकर्त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्या आहेत की जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगणार आहात?
ते कशाला वाढदिवसा?
हो दे, लई अवघड झालं तर डिलीट करू.
ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्याबद्दल काय सांगा?
या इकडे आपल्या ज्या पूर्णा तालुक्यातील सहा जिल्हा परिषद आहेत, गुट्टे मित्र मंडळाच्या सहाला सहा विजय करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तिथं चांगले गुट्टे साहेबांचे उमेदवार देऊनच आम्ही आमचे उमेदवार देऊन 100% सहाला सहा सीटा आमच्या निवडून आणणार आहे जिल्हा परिषदच्या. आणि ते पूर्णा नगरपालिका सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीने निवडून आणणार आहे.
धन्यवाद.